नमस्कार, आपण पाहतात MOVEMENT TV Marathi. सासवड नगरपरिषदेचे माजी नगरसेवक राजेंद्र कुंडलिक यांच्या वाढदिवसानिमित्त निराधार मुलांना किराणा साहित्याचं वाटप. पुरंदर तालुक्यातील सासवड नगरपरिषदेचे माजी नगरसेवक राजेंद्र कुंडलिक गिरमे यांचा वाढदिवस नुकताच साजरा करण्यात आला आहे. या वाढदिवसानिमित्त नारायणपूर येथील आनंदग्राम गुरुकुल या निराधार मुलांच्या आश्रमामध्ये लहान मुलांना किराणा साहित्याचं वाटप करून हा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी सोनाली राजेंद्र गिरमे, सलोनी राजेंद्र गिरमे, ज्ञानेश्वरी राजेंद्र गिरमे, शशिकांत नालवे, तुषार राऊत, सुहास बेंगळे, पप्पू डंगरे, राहुल राऊत, महेश जालन, संभाजी महामुनी, वैभव जाधव, मुकेश पेठे, विश्व जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. MOVEMENT TV मराठीसाठी कृष्णा फुलवरे, पुरंदर.
सर्वांनी टाळ्या वाजवून यांचं स्वागत करा. विश्वचैतन्य सद्गुरू नारायण महाराज यांच्या पदस्पर्शाने आणि पावन झालेल्या या नारायणपूर नगरीमध्ये आज आपल्या आनंदग्राम गुरुकुलमध्ये सासवड नगरपरिषदेचे माजी नगरसेवक आणि सामाजिक कार्यकर्ते व आपल्या आनंदग्राम गुरुकुलचे अत्यंत जवळचे स्नेही आदरणीय राजाभाऊ गिरमे साहेब यांचा वाढदिवस होता आणि वाढदिवसानिमित्ताने एक आपल्या गुरुकुलमधील विद्यार्थ्यांना त्यांच्याकडून एक छोट थोडीशी भेट या ठिकाणी ते भेट मुलांना भेट देण्यासाठी आलेले आहेत आणि त्याच निमित्ताने आपल्या सर्वांना वाढदिवसाच्या निमित्ताने एक अन्नदान त्यांनी या ठिकाणी दिलेलं आहे. म्हणून मी सर्वप्रथम आदरणीय राजाभाऊ आणि त्यांच्यासोबत आलेले सर्व सहकारी, त्यामध्ये आपले आप्पा असतील, आमचे मित्र आदरणीय संभाजीराव महामुनी साहेब असतील, सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो की आपण या ठिकाणी आलात आणि आमच्या गुरुकुलला भेट दिली.
पप्पू पप्पू शेट पप्पू शेट
आणि आदरणीय पप्पू शेठ, नाही माहीत नाही काय तुझं, याच त्यांच्याबरोबर आलेले सर्व सहकारी, सर्वांचं स्वागत. आपण या ठिकाणी आलात आणि आमच्या मुलांबरोबर आपण आपला वेळ व्यतीत केलात. कसं होतं की टूटे दिल से कोई खडा नहीं होता और छोटे दिल से कोई बडा नहीं होता. जर मोठं व्हायचं असेल तर अंतःकरण सुद्धा मोठं लागतं. याच ठिकाणी आदरणीय राजाभाऊंनी आपलं मनाचा मोठेपणा दाखवून या ठिकाणी आले आणि आपल्यासोबत या ठिकाणी वेळ व्यतीत केला.
आमच्या मिसेस आहे.
त्याचप्रमाणे त्यांच्यासोबत त्यांचे कुटुंबीय, ताई असतील, त्यांच्या घरातील सर्व या ठिकाणी आले. आपल्या सर्वांचं या ठिकाणी मी स्वागत करतो आणि आपले आभार मानतो की आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल. या ठिकाणी राजाभाऊंना वाढदिवसाच्या आपल्या सर्व गुरुकुलच्या वतीने, गुरुकुलमधील विद्यार्थ्यांच्या वतीने आपण भगवान श्री दत्तात्रेयाच्या चरणी व सद्गुरू अण्णा महाराजांच्या चरणी प्रार्थना करू की त्यांच्या हातून उत्तरोत्तर असंच सामाजिक कार्य घडो, समाजाची सेवा घडो व त्यांचा नावलौकिक खूप मोठा हो. त्यांच्या ज्या काही इच्छा आकांक्षा असतील त्या सर्व दत्त महाराज नक्कीच पूर्ण करतील याची सर्वांना खात्री आहे. आणि आपण तशीच एक प्रार्थना भगवान श्री दत्तात्रेयाच्या चरणी करू आणि या ठिकाणी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. मला उभं राहायचीच नाही.
नारायण नारायण महाराजांच्या आशीर्वादानं सबंध देशातच नव्हे तर आंतरराष्ट्रीय ह्याच्यात नाव जे असे आपले गुरुवर्य नारायण महाराज यांच्या आशीर्वादाला सर्वप्रथम मी त्यांना वंदन करून पुरंदर किल्ल्याच्या पायथ्याशी वसलेल्या नारायणपूर या गावात, श्री क्षेत्र नारायणपूर या गावात आज नारायण महाराजांचे अनेक उपक्रम आहेत, हे बहुतेकांना माहिती आहेत. पण आज हा पण एक चांगला उपक्रम आहे की मुलांना शिक्षण द्यायचं, स्वतःच्या पायावर उभं करायचं आणि त्यांनी परत पुढे समाजाची सेवा करायची. असं गुरुवर्य नारायण महाराजांना मी अभि असं वंदन करून या ठिकाणी आपले सर्वांचे स्नेही आदरणीय राजाभाऊ गिरमे साहेब, आज जे तुम्ही ट्रस्ट चालवता ही, तर राजाभाऊंच्याकडे बी आज पन्नास शंभर लोक आज त्यांना रोजगार देत आहेत. तर एक मोठा व्यावसायिक पण आहे, लहान पण व्यावसायिक आहे, सगळ्यांना बरोबर घेऊन आज जर तुम्ही त्यांचा मित्र परिवार बघितला तर शेजारी बसलेले आप्पा आपल्या शेजारच्याच गावचे आहेत,
हो, आमचा आहे परिचय चांगला.
तर ते एक आहेत. आणि ज्यांनी खऱ्या अर्थानं हा योग जो घडवून आणला, तर आज आम्हाला कल्पना नव्हती की अगदी लहान मुलांचं पालनपोषण खऱ्या अर्थाने फार अवघड आहे. तर त्यांची आईची वडिलांची भूमिका ज्यावेळेस इथं निभावली जाते आणि ज्यांनी हा योग घडवून आणला ते आमचे सर्वांचे सहकारी मित्र संभाजीराव महामुने साहेब, हे पत्रकार म्हणून तुमचे परिचित आहेत, पण आमचा फार पंधरा वर्षापासूनचा काळ आहे संभाजीराव महामुनी. ते त्यांचं जे वनपुरी गाव आहे अगदी सासवडपासून जवळ आहे, त्या भागातून आले आणि आज पुरंदर किल्ला जो ऐतिहासिक आहे या ठिकाणी आणलं. राजभाऊ, तुमचं खरं योग चांगला आहे की तुम्ही ज्यांना मदत करताय की आपल्या सगळ्यांना कळतंय की बाबा आपण काय करतोय वहिनी, पण ह्या मुलांना काय नाही, ह्यांना फक्त एकच माहिती आहे, पाहुणे आल्यात आपल्याला काहीतरी खावा खायचं घेऊन आल्यात. पप्पू आपल्याला असं वाटतंय की ज्यावेळी आमच्याकडे कुणी येऊ द्या, मावशी येऊ द्या, काका येऊ द्या, कुणी बी येऊ द्या, पाहुणा जर काहीतरी घेऊन आला तर तो परत येऊ असं वाटतं. पण पाहुण्याचं जर काय अंध नाही तर त्याला आपण <laughs> ही गोष्ट खरी आहे. तर मग हे सगळे मित्रपरिवारामध्ये जे पप्पू शेठ डागारे आपल्या पलीकडच्याच गावातले आहेत महाराज, गेरा पुरंदर म्हणून पहिली ह्याच्या पलीकडचेच ग्रुप ग्रामपंचायत आहे, त्यांचे वडील सरपंच होते, ते आमदार चंदूकाका जगतापांच्या नेतृत्वाखाली युवक काँग्रेसच्या तालुका सरचिटणीस म्हणून आहेत. त्याच्यानंतर वा जे एम एस सी बीचं काय बी जरी तुम्हाला एम एस सी बी सगळ्यांचे ही लागतेच, एम एस सी बीचे एक आमचे साहेब आहेत. त्याच्यानंतर भैरवनाथ म्हणून आपल्या इथं हे जीप संघटना आहे, तर त्याचे बबलू जाधव आहेत, त्याच्यानंतर पोटे साहेब आहेत, त्याचे अध्यक्ष आपले राऊत साहेब आहेत, दोन्ही राऊत आहेत. आणि हे सगळा मित्र परिवार असताना की आज जर समजा राजभवनच्या जागी जर दुसरा माणूस असता तर आम्ही विचार केला असता आखाड चाललाय रविवारी अगदी दुसरीकडे बसू, पण त्यांचं कुटुंबावर बी तेवढंच प्रेम आहे की आज तुम्ही बघा की जर हे उपक्रम करीत असताना त्यांची कन्या आज ह्या मुलांचा जे आशीर्वाद आहे ना वहिनी, तुम्हाला कायमस्वरूपी राहील. आणि जास्त बोलण्यासारखं काय नाही, नारायण महाराजांच्या आशीर्वादाने सगळ्यांनाच याचा आशीर्वाद मिळून फुलावरे साहेब आहेत की जे समाजातले चांगले वाईट ज्या गोष्टी आहेत ते पत्रकार मांडत असतात, त्याच्यातले फुलावरे साहेब पण आहेत. तर अशा पद्धतीचं राजाभाऊला, त्याचप्रमाणे आमचे मित्र पप्पू शेठ डागारे यांचा बी मागच्या आठवड्यात वाढदिवस होता, त्यांना बी आम्ही शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी जी आम्हाला संभाजी महामुनींनी जी योग आणला त्याच्याबद्दल महामुनी साहेबांचे बी या ठिकाणी मी आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो.